मला वाटतं की जे हायलाइट केलं जात आहे ते फक्त धनंजय मुंडेंना नामोहरम करण्यासाठी, धनंजय मुंडेंना राजकारणातून बाहेर काढण्यासाठी, धनंजय मुंडेंना बीडच्या राजकारणातनं आणि जे आहे ते पंकजाताईंना बदनाम करण्यासाठी. मला वाटतं की तुम्हाला राजकारणात पुढे जायचंय ना, तर तुम्ही वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्या जवळ हे सगळ्यांनाच माहिती आहे, ते दोषी आहेत, त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. मला तर वाटतं की खंडणी प्रकरणात त्यांना अटक झाली आहे. Santosh Deshmukh जे देशमुखांचं प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये जर खरोखरच ते दोषी असतील तर पोलीस त्या बाबतीत तपास करतील. त्यांची जर
डोकं घातलेलं आहे सध्या. मला वाटलं तुम्ही फार बुद्धिवान आहात ताई, मी तुम्हाला फार बुद्धिवान आणि शक्तिवान समजत होतो, पण यांना लहान लहान लेकराचं कारण झालंय.
कशामध्ये? नाही नाही नाही, तुम्ही काही समजलं तरी काही मला फरक पडणार नाही.
ही बालिश बुद्धी आहे ताई, तुम्हाला माहितीच नाही काय झालं म्हणून.
मला नाही नाही, मला जे वाटतं ते बोलले.
त्यांचं लिंग कापलं त्यांना, तुम्हाला माहिती का कोणत्या कोणत्या दिवस झालं?
वाल्मिक कराड उद्या दोषी असेल त्यांना फाशी उद्या धनंजय मुंडे त्याच्यामध्ये जर सहभागी असतील.
तुम्ही तृप्ती ताई फ्री आहे का म्हणलं बोलण्यासाठी 2 मिनिटं?
हॅलो, हां बोला.
मी म्हणलं ताई आता काय आहे ते तुम्ही म्हणले ना वाल्मिक कराड ते राजकारण होतंय, पण ताई आहे ना यांच्या फार जवळच आहे ती, तुम्ही जाऊन बघा त्यांना इतकं वाईट मारलं होतं, म्हणजे त्या देशमुखला इतकं वाईट मारलं आज त्या मुलं.
हां, कुणाचं? नाही नाही, अहो देशमुखांचं जे हत्या प्रकरण आहे ते गंभीरच आहे.
ओके.
त्याच्यामध्ये आरोपींना अटक झाली पाहिजे. वाल्मिक कराड जर त्याच्यामध्ये दोषी असेल तर 100% त्याला कारवाई झाली पाहिजे किंवा फाशी झाली पाहिजे.
बरोबर बरोबर.
पण माझं स्टेटमेंट जे आहे ते थोडं वेगळ्या पद्धतीनं आहे की संतोष देशमुखांची हत्या झाल्याचं दुःख कमी आणि राजकारण या प्रकरणामध्ये जास्त होतंय.
नाही नाही असं नाही होत. हे ऐका ना, तर राजकारण नाही आहे, पण लोकांनी आवाज नसता उठवला ना तर परत दबलं होतं ना ताई ते.
हां, नाही नाही नाही, ऐका ना, आवाज लोकांनी उठवला हे चांगलंच आहे. लोकांनी आवाज उठवलेला काहीच मी म्हणत नाही. राजकारण्यांनी जो आवाज उठवला आहे तो जरी राजकारण्यांनी उठवला पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये राजकारण जास्त दिसतंय ना.
राजकारण नाही ताई, ऐका ना, त्याच्यात धस साहेब का ना, धस साहेब आले, मला सांगा त्यांच्या दोघांच्या पक्षात काय आज प्रकाश सोळंके असतील की त्यांचे, म्हणजे त्यांचे थोडी अपोजिट मध्ये. पुन्हा लक्षात ठेवा ताई, एक लक्षात ठेवा बघा, तुमच्याकडून ह्या
नाही, धस साहेबांनी वगैरे आवाज उठवला, परंतु काय झालंय, मी जेवढे काही दिवस ते बघतीये त्याच्यामध्ये हत्या प्रकरणाच्या बाबतीतल्या आरोपींच्या बाबतीतलं कमी, आणि मग राजकारणी काय करतात, कुणाचा हस्त काय करतो, मग कुठं काय झालं. मग आता ह्याच्या आधी तुमच्याबरोबर पण ती लोक होती ना, तेव्हा का नाही बाहेर काढलं ते सगळं?
नाही नाही बरोबर ताई, अहो त्या लोकांनी मतदान नाही होऊन दिलं, त्या लोकांनी ऐका, त्या लोकांनी ना मतदान होऊ दिलं नाही, लोकांना मारलं.
आता तर ठीक आहे, काढलं पाहिजे, त्यांना आत घातलं पाहिजे, सगळं बरोबर आहे.
त्यावेळेस कुठं होतं ताई तुम्ही? त्यावेळेस काही बोललेच नाही तुम्ही. तुम्ही म्हणजे तिथं त्या ऐका धनंजय मुंडेच्या लोक
कोण कोण? ऐका ना, धनंजय मुंडे, रेणू शर्मांचं प्रकरण आलं तेव्हा आम्ही आवाज उठवला, तेव्हा तुम्ही कुठं होता? जेव्हा करुणा मुंडे आल्या, करुणा मुंडेंच्यासाठी त्या माझ्या ऑफिसला आल्या होत्या, करुणा मुंडेंना न्याय मिळावा म्हणून आवाज उठवला, आम्ही सगळे आलं, तेव्हा हे सगळे कुठे गेले होते?
नाही पण आता ते पण कुठे मिळाला का नाही न्याय? मिळाला का ताई? तुमच्या बोलण्यावर न्याय मिळाला का?
नाही नाही नाही, ऐका ना, तेव्हा मग तुम्ही सगळे तर राहू दे, हे बाकी आमदार वगैरे काय करत होते?
नाही मी इथं तर नव्हतो ताई, मी म्हणजे मी
बरं, सर्वपक्षीय मोर्चामध्ये शरद पवार गटाचे नेते पण आले, बरोबर आहे. मग जेव्हा रेणू शर्मांचं वगैरे किंवा करुणा मुंडेंचं प्रकरण आलं तेव्हा करुणा मुंडे शरद पवार साहेबांना भेटल्या, सुप्रिया सुळे ताईंना भेटल्या.
भाजपच्या ताई बघा, तो दुसरा विषय, हे मर्डर आहे बघा. हा काय ताई, तुम्ही भेटायला गेले नाही, तुम्हाला माहितीच आहे ताई. तुम्हाला माहित नसताना तुम्ही याच्यात, मला एक तर माहिती आहे ताई, त्याला माहित नसताना तुम्ही याच्यामध्ये डोकं घातलेलं आहे सध्या.
तर त्यावेळेला
मला वाटलं तुम्ही फार बुद्धिवान आहात ताई, मी तुम्हाला फार बुद्धिवान आणि शक्तिवान समजत होतो, पण यांना लहान लहान लेकराचं कारण झालंय.
कशामध्ये? नाही नाही नाही, तुम्ही काही समजलं तरी काही मला फरक पडणार नाही.
ही बालिश बुद्धी आहे ताई तुमची, असं बोलताय तुम्ही.
मला ज्या प्रकरणामध्ये जे योग्य वाटतं ते मी बोलत असते आणि याच्यामध्ये कुणाला पाठिंबा देण्याचा काही संबंध नाही.
तुम्हाला योग्य वाटून का फायदा, तुमच्यामुळे कन्फ्युज होतात ना लोक. नाही काय तुमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मॅनेज बघा, मी क्लिअर विचारतो तुम्हाला, बहीण म्हणतो
राजकारण जे काही गलिच्छ, राजकारण ज्या पद्धतीनं गलिच्छ प्रमाणात होतंय त्या पद्धतीमध्ये कुणीतरी बोललं पाहिजे.
तुम्ही मॅनेज बोलताय ताई, ते मॅनेज. मला असं वाटतं तुम्ही धनंजय मुंडेची साईड घेऊन बोलताय.
संतोष देशमुखांविषयी सहानुभूती आहे, त्यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे, आरोपींना फाशी झाली पाहिजे, हे सगळं बरोबर आहे.
You are my sister, पण you are my sister, पण you are a manage manage manage.
पण पोलिसांना तपास करू द्या की, पोलिसांना तपास करू द्या, नेतेच पोलीस व्हायला लागले.
नाही नाही ताई, तुम्ही मॅनेज बोलताय, मॅनेज मॅनेज. ते तुम्ही मध्ये तुम्ही कन्फ्युज केलं ताई. या तुम्ही ना या प्रकरणात पडायला नव्हतं पाहिजे आणि पडायला पाहिजे होतं, पहिले तिथं जाऊन भेटायला पाहिजे होतं.
नाही नाही, मी पडले, ऐका, त्याच्यात आम्ही पडलेलोच नाही.
मग
मी काल जेव्हा भीमा कोरेगावला मानवंदना द्यायला गेले होते विजयस्तंभाला, तेव्हा मला पत्रकारांनी हा प्रश्न विचारला आणि मला जे योग्य वाटतंय ते मी बोलले आणि त्या विचारांवर मी ठाम आहे, कारण माझ्यासारखं स्पष्ट कोणी बोलणार नाही आणि मला जे योग्य वाटतंय ते मी बोलले.
नाही, पण हे तुम्ही पक्षपाती ना, तुम्ही गेल्या का तिथं? तुम्हाला माहितीच नाही ना काय झालं म्हणून.
नाही नाही, मला जे वाटतं ते बोलले.
त्यांचं लिंग कापलं त्यांना, तुम्हाला माहिती का कोणत्या कोणत्या स्थितीवर झालं?
वाल्मिक कराड उद्या दोषी असेल त्यांना फाशी होऊ दे, उद्या धनंजय मुंडे त्याच्यामध्ये जर सहभागी असतील, आरोप सिद्ध झाले तर त्यांचा राजीनामा घ्या.
तुम्ही बळजबरी, तुम्हाला माहिती काय नाही म्हणून तुम्ही ताई तुम्ही कन्फ्युज बघा. धनंजय मुंडे बोलले
परंतु राजकारण ज्या पद्धतीनं गलिच्छ प्रमाणे चाललंय, आम्ही काय राजकारणातले नाही, आम्ही काही राजकारणाशी संबंधित नाही, परंतु आम्ही जे काही आहे ते योग्य बोलणार.
काही राजकारण नाही ताई, तुम्ही राजकारण करताय माहिती का ताई? मला तुम्हाला बोलायला बरं वाटतं, बहीण म्हणतो मी तुम्हाला, पण तुम्ही राजकारण केलं. तुमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मॅनेज झाल्यासारखं वाटतं आम्हाला.
उद्या तुमच्यासारख्याने कोणी फोन केला तरी आम्हाला काडीचा फरक पडत नाही.
नाही नाही नाही, तुम्ही मॅनेज झाल्यासारखं वाटतंय. या बोलण्यावरून तुम्हाला असं वाटतं तुम्ही मॅनेज आहे.
धन्यवाद.
सध्या ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होते आहे आणि आपण पाहतोय तृप्ती देसाई आणि रमेश पाटील यांच्यामध्ये काय नेमकं बोलणं झालेलं आहे आणि तुम्हाला या कॉल रेकॉर्डिंगबद्दल नेमकं काय वाटतंय आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. रमेश पाटील आणि तृप्ती देसाई यांच्यामधलं हे कॉल रेकॉर्डिंग सध्या व्हायरल होताना पाहायला मिळते आहे आणि रमेश पाटील यांनी जे काही म्हणजे तृप्ती देसाईंना बोललेलं आहे ते योग्य आहे का, त्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय आणि अशाच पद्धतीच्या कॉल रेकॉर्डिंग असतील, व्हिडिओ असतील आणि व्हायरल न्यूज असतील आपल्याला पाहायचे असतील तर नक्कीच आपण आपल्या या चॅनलवरला सबस्क्राईब करा, इतर बांधवांपर्यंत शेअर करा आणि नक्कीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या अनेक बांधवांनी आपल्या या चॅनलला प्रेम दिलेलं आहे. आपल्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आहेत आणि आपण आपल्या या चॅनलला इतर बांधवांपर्यंत शेअर करायला कोणीही विसरू नका. आणि आत्ताचं हे कॉल रेकॉर्डिंग आहे आणि सध्या महाराष्ट्रभर चर्चित ही कॉल रेकॉर्डिंग आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर ऐकूयात
झाली पाहिजे.
बरोबर.
पुढेही काय बोलणं झालेलं आहे.
पण माझं स्टेटमेंट जे आहे ते थोडं वेगळ्या पद्धतीनं आहे की संतोष देशमुखांची हत्या झाल्याचं दुःख कमी आणि राजकारण या प्रकरणामध्ये जास्त होतंय.
नाही नाही, असं नाही होत. हे ऐका ना, तर राजकारण नाही आहे, पण लोकांनी आवाज नसता उठवला ना तर परत दबलं होतं ना ताई ते.
हां, नाही नाही नाही, ऐका ना, आवाज लोकांनी उठवला हे चांगलंच आहे. लोकांनी आवाज उठवलेला काहीच मी म्हणत नाही. राजकारण्यांनी जो आवाज उठवला आहे तो जरी राजकारण्यांनी उठवला पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये राजकारण जास्त दिसतंय ना.
राजकारण नाही ताई, ऐका ना, त्याच्यात धस साहेब का ना, धस साहेब आले, मला सांगा त्यांच्या दोघांच्या पक्षात काय आज प्रकाश सोळंके असतील की त्यांचे, म्हणजे त्यांचे थोडी अपोजिट मध्ये. पुन्हा लक्षात ठेवा ताई, एक लक्षात ठेवा.
नाही, धस साहेबांनी वगैरे आवाज उठवला, परंतु काय झालंय, मी जेवढे काही दिवस ते बघतीये त्याच्यामध्ये हत्या प्रकरणाच्या बाबतीतल्या आरोपींच्या बाबतीतलं कमी, आणि मग राजकारणी काय करतात, कुणाचा हस्तक काय करतो, मग कुठं काय झालं.
बघा तुमच्याकडून ह्या
मग आता ह्याच्या आधी तुमच्याबरोबर पण ते लोक होती ना, तेव्हा का नाही बाहेर काढलं ते सगळं?
नाही नाही बरोबर ताई, अहो त्या लोकांनी मतदान नाही होऊ दिलं, त्या लोकांनी ऐका, त्या लोकांनी ना मतदान होऊ दिलं नाही, लोकांना मारलं.
आता तर ठीक आहे, काढलं पाहिजे, त्यांना आत घातलं पाहिजे, सगळं बरोबर आहे.
त्यावेळेस कुठं होतं ताई तुम्ही? त्यावेळेस काही बोललेच नाही तुम्ही. तुम्ही म्हणजे तिथं त्या ऐका धनंजय मुंडेच्या लोक
कोण कोण? ऐका ना, धनंजय मुंडे, रेणू शर्मांचं प्रकरण आलं तेव्हा आम्ही आवाज उठवला, तेव्हा तुम्ही कुठं होता? जेव्हा करुणा मुंडे आल्या, करुणा मुंडेंच्यासाठी त्या माझ्या ऑफिसला आल्या होत्या, करुणा मुंडेंना न्याय मिळावा म्हणून आवाज उठवला, आम्ही सगळे आलं, तेव्हा हे सगळे कुठे गेले होते?
नाही पण आता ते पण कुठे मिळाला का नाही न्याय? मिळाला का ताई? तुमच्या बोलण्यावर न्याय मिळाला का?
नाही नाही नाही, ऐका ना, तेव्हा मग तुम्ही सगळे तर राहू दे, हे बाकी आमदार वगैरे काय करत होते?
नाही मी इथं तर नव्हतो ताई, मी म्हणजे
बरं, सर्वपक्षीय मोर्चामध्ये शरद पवार गटाचे नेते पण आले, बरोबर आहे. मग जेव्हा रेणू शर्मांचं वगैरे किंवा करुणा मुंडेंचं प्रकरण आलं तेव्हा करुणा मुंडे शरद पवार साहेबांना भेटल्या, सुप्रिया सुळे ताईंना भेटल्या, तर त्यावेळेस.
भाजपचे आले, सर्व आले ताई. बघा तो दुसरा विषय, हे मर्डर आहे बघा. हा काय ताई, तुम्ही भेटायला गेले नाही, तुम्हाला माहितीच नाही ताई, तुम्हाला माहित नसताना तुम्ही.